मृण्मयी देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित बहुचर्चित चित्रपट manache shlok यावरून सध्या मोठा वाद सुरू आहे. या चित्रपटाचे शोज थिएटरमध्ये जाऊन बंद पाडण्यात आले. काही हिंदुत्ववादी संघटनांनी पुण्यासह इतर भागात आक्रमक होत चित्रपटाचे शोज बंद पाडले. त्यानंतर चित्रपटाच्या टीमने एक मोठा निर्णय घेतला. नेमका कोणता निर्णय घेतला, या चित्रपटाचा वाद काय, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. manache shlok या चित्रपटाच्या नावावरून मृण्मयी देशपांडे दिग्दर्शित या मराठी चित्रपटाचे शोज काही हिंदुत्ववादी संघटनांनी पुण्यासह इतर ठिकाणी गोंधळ घालत बंद पाडले. या पार्श्वभूमीवर चित्रपटाचे प्रदर्शन तूर्तास स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. आता हा चित्रपट manache shlok नव्या नावाने नव्या उत्साहात पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट येत्या गुरुवारी म्हणजे 16 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे नाव आता तू बोल ना असे ठेवण्यात आले आहे. सेन्सॉर बोर्ड आणि न्यायालयाने चित्रपटाच्या प्रदर्शनाला परवानगी दिल्यानंतरही काही संघटनांच्या वतीने चित्रपटाचे प्रदर्शन थांबवण्याचा प्रयत्न केला गेला. पण या चित्रपटावरून इतका वाद का होत आहे आणि हिंदुत्ववादी संघटना या चित्रपटाला इतका विरोध का करत आहेत? तर manache shlok ह्या चित्रपटाचे नाव धार्मिक भावना दुखावणारे आहे. manache shlok हे रामदास स्वामींनी लिहिलेले एक आध्यात्मिक पुस्तक आहे. त्यामुळे चित्रपटाला असे नाव देऊ नये असा मुद्दा मांडला जात आहे. तर दुसरीकडे या चित्रपटात लिव्ह इन रिलेशनशिप सारखा वादग्रस्त मुद्दा मांडण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे अशा विषयाच्या चित्रपटाला manache shlok हे नाव देऊ नये, यामुळे लोकांच्या भावना दुखावल्याची तक्रार केली जात आहे. आज manache shlok असे नाव देऊन त्यात लिव्ह इन रिलेशनशिप बद्दलची कथा दाखवली, उद्या ज्ञानेश्वरी असं नाव लिहून त्यात गौतमी पाटीलला नाचवतील अशी टीका करण्यात येत आहे. या संदर्भात सज्जनगड इथल्या समर्थ सेवा मंडळाने उच्च न्यायालयात manache shlok चित्रपटाच्या प्रमाणपत्राला आणि प्रदर्शनाला स्थगिती द्यावी अशी मागणी केली होती. मात्र ती अमान्य झाल्यानंतर 10 ऑक्टोबरला चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित करण्यात आला. मात्र पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांनी थिएटरमध्ये जाऊन यावर आक्षेप घेतला आणि गोंधळ घालत शोज बंद पाडले. त्यामुळे चित्रपटाच्या टीमने प्रदर्शन थांबवण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणी अनेक मराठी कलाकारांनी मृण्मयी देशपांडे व चित्रपटाच्या संपूर्ण टीमला पाठिंबा दिला असून शोज बंद पाडणाऱ्यांचा तीव्र निषेध केला गेला. manache shlok या चित्रपटामध्ये अभिनेत्री मृण्मयी देशपांडे, राहुल पेठे, पुष्कराज चिरपुटकर, सुव्रत जोशी, सिद्धार्थ मेनन, हरीश दुधाडे आदी कलाकार आहेत. manache shlok हा एक कौटुंबिक चित्रपट आहे. चित्रपटात मुख्य नायक आणि नायिका म्हणजेच मनवा आणि श्लोक यांनी त्यांच्या मनानुसार सुरू केलेल्या प्रवासाचे कथन आहे.
ज्यावरून या चित्रपटाचे नाव manache shlok असे ठेवले होते. त्यामुळे या चित्रपटामध्ये कुठेही रामदास स्वामींचा किंवा त्यांच्या श्लोकाचा उल्लेख नाही, परंतु या चित्रपटात रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांचा उल्लेख असल्याचे अनेकांचे म्हणणे आहे. त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्याचेही म्हटले जात होते. आता या चित्रपटाच्या नावाच्या वादावर आता तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.